चंद्रपूर शहरात पुन्हा एकदा दुर्मिळ वन्य प्राण्यांची उपस्थिती जाणवली आहे. यावेळी जगन्नाथ बाबा मंदिर परिसरात खवल्या मांजर दिसल्याने नागरिकांमध्ये आश्चर्य आणि भीतीचं वातावरण आहे. चंद्रपूर शहरालगतच्या जगन्नाथ बाबा मंदिर परिसरात रात्रीच्या सुमारास एक दुर्मिळ खवल्या मांजर दिसून आलं. हे प्राणी वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार संरक्षित असून त्यांची तस्करीसुद्धा मोठ्या प्रमाणात होते. मंदिर परिसरात नागरिकांनी अंधारात काहीतरी हलताना पाहिलं आणि आवाज करताच एक विचित्र प्राणी झुडपात लपल्याचं लक्षात आलं. माहिती मिळताच वनविभाग घटनास्थळी दाखल झाला आणि काही तासांच्या प्रयत्नानंतर खवल्या मांजरला सुरक्षितरित्या पकडलं. खवल्या मांजर हे मुंगी आणि वारूळ खाणारे प्राणी असून जंगलातून शहरात आल्याची ही पहिली वेळ नाही. परिसरात जंगलालगत असलेल्या वस्त्यांमध्ये आता अशा वन्य प्राण्यांची उपस्थिती वाढू लागल्याचं वनविभागाचं म्हणणं आहे.